स्वराज्याचे रक्षण करायला राजे पुन्हा येत आहेत या दमदार घोषणेने महाराष्ट्रात एका विलक्षण चित्रपटाची चाहूल लागली आहे. mahesh manjrekar लिखित दिग्दर्शित punha shivajiraje bhosale हा चित्रपट येत्या एकतीस ऑक्टोबर रोजी प्रदर्शित होणार असल्याची घोषणा एक ऑक्टोबर रोजी करण्यात आली. या चित्रपटाचा टीझर नुकताच एका दिमाखदार सोहळ्यात प्रदर्शित करण्यात आला. आजवर कधीच दिसलं नाही असं छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रखर रूप यात दिसणार असून मराठीची अस्मिता, बळीराजाच्या आत्महत्येचा मुद्दा, मराठी माणसांचं मुंबईतील स्थान, परप्रांतीयांची मुजोरी अशा अनेक विषयांवर महाराजांचं भाष्य आणि कृती यातून बघायला मिळणार आहे. चित्रपटाच्या टीझरविषयी दिग्दर्शक mahesh manjrekar आणि त्यांची टीम त्याचप्रमाणे zee studio मराठीचे व्यवसाय प्रमुख काय म्हणाले ते पाहूया.
हा सिनेमा एक एक काय म्हणतात त्याला, एक दुःख होतं माझ्या मनात खूप वर्षांपासून शेतकरी आत्महत्याविषयी, त्या विषयाला कुठेतरी ॲड्रेस करणं गरजेचं होतं. आणि त्यानंतर ही दोन ब्रिलियंट ॲक्टर्स ज्यांना आत्ताच राष्ट्रीय पारितोषिक मिळालं, ती त्यांचा पिक्चर बघून मी त्यांना घरी बोलवलं जेवायला आणि असं मला लक्षात आलं की यांच्याबरोबर एक सिनेमा करणं गरजेचं आहे आणि कुठेतरी त्यांच्यासाठी सिनेमा लिहायचा म्हणून एक हीच जर का दोन शेतकऱ्यांची मुलं असतील तर काय होईल हा विचार आला आणि तो लिहिला गेला सिनेमा, म्हणजे त्याचा screen play it just happen. आणि एक अत्यंत चिडलेले shivaji maharaj आज महाराष्ट्रात अवतरणार आहेत, म्हणजे आमचा सिनेमा रिलीज होईल तेव्हा. कारण आजची जी परिस्थिती बघितली तर मला वाटतं की ज्यांनी महाराष्ट्राचं उज्ज्वल भवितव्याचं स्वप्न पाहिलं त्यांना आजची परिस्थिती बघून काय वाटेल, हा एक थॉट त्यात आला आणि हा सिनेमा लिहिला गेला. त्यामुळे हा टिपिकल हिरो हिरोईन डान्स गाणी असा सिनेमा नाही, तो खूप जेन्युनली इथून केलेला सिनेमा आहे आणि त्याच्या मागे तो करण्यामागची भावना पण खूप जेन्युइन होती. आणि मला तरी I am very satisfied जो सिनेमा जर झाला त्याचा, तुझी पण खूप मदत झाली. आणि हा सिनेमा लोकांपर्यंत पोहोचावा अगदी महाराष्ट्राच्या तळागाळात आणि महाराष्ट्राच्या बाहेरही, तर त्यामुळे झीला पर्याय नव्हता. कारण मी माझं खऱ्या अर्थाने मराठीतला प्रवास जो सुरू झाला तो झीपासून सुरू झाला. दे धक्का म्हणा किंवा काकास्पर्श, नटसम्राट, पांघरूण आणि आता हा सिनेमा. आणि त्या प्रत्येक सिनेमाबद्दल मला खूप म्हणजे झीने खरंच त्याला तो पोचवला लोकांपुढे. त्यामुळे मला आज त्या असोसिएशनची खूप खात्री आहे की हा तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचेल, कारण हा प्रश्न लोकांपुढे येणं खूप गरजेचं होतं. आणि आपल्याकडे बऱ्याचशा अशा गोष्टी असतात त्या नॉर्मल माणसांनी सांगितलेल्या कळत नाही, पण शिवाजी महाराजांनी सांगितलं की आपण त्याच्यात जरा व्यवस्थित लक्ष देतो. आणि आता हा माझ्या हातून तर निघालाय, आता बघू एकतीस तारीख डिक्लेअर करायची होती ना, तर तो येईल आपल्या सगळ्यांच्या भेटीला आणि बोलू आपण, गप्पा मारू.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जो रोल एखाद्या नटाला जर मिळतो तर ती खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते, जसं तू म्हणालास, आणि ती रिस्पॉन्सिबिलिटी मी पेलवू शकेन हा विश्वास महेश सरांनी माझ्यावर दाखवला, त्याच्यामुळे मी खरंच कृतज्ञ आहे. अं, कुठलाही रोल आला तर आपण त्याच्यासाठी काहीतरी तयारी करतो, फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन करतो वगैरे, पण ते सगळं करायचंच होतं याच्यात. पण सरांनी सांगितलं होतं की ह्या चित्रपटातले आपले जे shivaji maharaj आहेत ते प्रचंड चिडलेले shivaji maharaj आहेत. आणि मग मी जेव्हा गोष्ट ऐकत होतो, आम्ही डायलॉग वाचत होतो, तर खरंच आजची आपल्या महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे, आपल्या मराठी माणसाची जी परिस्थिती आहे, शेतकऱ्यांची आजच्या आपल्या महाराष्ट्रातली जी परिस्थिती आहे, म्हणजे गेल्या अं, दहा वर्षात जवळपास एक लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. किंवा गेल्या दोन वर्षांची जर आपण सरासरी काढली तर दिवसाला दहा शेतकरी आजही आत्महत्या करतायत. तर ही म्हणजे आपण शेतकरी आत्महत्या करतायत हे आपल्या कानावर पडत असतं, पण खरंच हे आकडे ज्या वेळेला ह्या भूमिकेच्या रूपाने म्हणजे त्या स्क्रिप्टच्या ह्याच्याने जेव्हा माझ्याकडे येत होते, मी मी स्वतः खूप अस्वस्थ झालो, माझी खूप चिडचिड होत होती. मग मला असं एक विचार आला की खरंच जर महाराज वरून हे बघत असतील आजची परिस्थिती, म्हणजे महाराज जेव्हा हयात होते तेव्हा त्यांच्या रयतेतल्या एका माणसाला काही जरी त्रास झाला, त्यांच्यावर अन्याय झाला तर त्याचा चौरंगा करायचा. तर आजची परिस्थिती बघून त्यांची
हा चित्रपट मी पाहिलेला आहे आणि मी एवढंच सांगेन की ह्या चित्रपटातून महाराज बोलणार आहेत.